आमच्या तालुक्यानं लोकनेते बघितले मोठे झालेले, आमच्या तालुक्यानं विक्रमसिंह पाटणकर दादा बघितले मोठे झालेले. अशी पद्धत होती का कधी? होती का कधी? काय पद्धत आहे ही? पालकमंत्री म्हणून तुम्हाला विचारायचं नाही का आम्ही? तुम्ही उत्तर द्या, तुम्ही बोला ना आमच्या बरोबर. उपोषणाला मनसे बसली, तुम्ही समोर निघून जाता, तुम्ही बघत नाहीत नाही. लोकांना काय वाईट टाकलंय का? काय चाललंय काय तालुक्यामध्ये?
करू द्या, करू द्या. बोला तुम्ही, बोला.
आमचे सरळ सोपे साधे प्रश्न आहेत. निवेदन देत होतो, पुरावे देत होतो, चौकशी करा, सत्य आलं समोर ठीक आहे, चुकीचं असलं आपण नुसतं टोका नाही तर भेटायला का आम्हाला तयार आहे ना आम्ही. बाळासाहेबांची शिवसैनिक काय खोटं बोलणार नाही, पुराव्यानिशी बोलणार. पण मग तुम्ही जर विचारातच घेणार नाही, ही काय पद्धत आहे पण सांगा. आमचा मोर्चा निघतो, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, पोलीस प्रशासन आमचा हातबल आहे, मला त्यांची हातबलता दिसत्या, त्यांची काही चूक नाही, आमचा त्यांच्याबद्दल रोष नाही, आम्हाला माहित आहे. पण हे मागणं याचं दमदाटी अरेराव्या करायच्या, हो हा ओल्ला करायचा, ही काय पद्धत आहे? तुम्ही केलं नव्हतं का मागच्या सत्तेच्या काळामध्ये? तुम्ही काय काय केलं होतं? तुम्ही प्रश्न विचारले नव्हते? तुम्ही मोर्चे काढले नव्हते? मग आता अधिकार भांडणं मोर्चे काढले तर बिघडलं काय? तुम्ही सांगा ना आम्हाला. तुम्ही एकदा समोर समोर बसा ना मग.
हर्षद दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षद दादा आगे बढ़ो,
देशाचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब परवा या रस्त्यावरनं गेले, त्यांनी ट्विट केलं त्या रस्त्याचं. मग देशाचे नेते आहेत ते, जर त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे कुणीच काय बोलायचं नाही का? काय प्रकार चाललाय हा? आता आम्ही मोर्चा जर संवैधानिक पद्धतीनं परमिशन घेऊन डिपार्टमेंटची त्यांच्या सहकार्यानं तर आम्ही आमच्या शा- शांततेच्या मोर्चात चालू असू, आणि तुम्ही जर मागणं हुलला, फलक खाली घ्या, माईक तोडला गाडीचा, मग आम्ही उद्या त्यात उतरलो तर आम्हाला तालुक्याचं वातावरण खराब करायचं नाही.
आता थांबवलं कशाला मोर्चा तुमच्या इथं?
आमच्या गाड्या लोकांच्या अडवल्या गेल्यात मागं, दोन्ही साईडने ट्रॅफिक बंद आहे. ही एवढी दिसतात, ही दोन चार गावातली लोक आहेत, प्रचंड मोठ्या संख्येने लोक आली होती, त्यांच्या हू हल्ल्याने लोक पांगली.
तालुक्यातून किती लोक आलेत तुमचे?
तालुक्यात कमीत कमी दोन हजार लोक शिवसैनिक आणि प- सगळ्या सगळ्या जाती जमातीचे लोक या ह्यासाठी आलेत. दोन हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आमचं होतं. आम्ही ते तसं पोलीस प्रशासनाला लेखी कळवलं होतं की एवढी एवढी आमची लोक येणार आहेत म्हणून. आता ही ग- गडबड झाल्यानंतर तिकडे मागा मोर्चा अडवला गेला, ट्रॅफिक अडवलं गेलं, इकडे ट्रॅफिक अडवलं गेलं. कशासाठी चाललंय? आम्ही जे विचारतो त्याची उत्तर द्या, खरं खोटं काय ते ठरवलं ना प्रशासन. एका सुद्धा अधिकार एका सुद्धा अधिकाऱ्याच्या अं, ढेंगात दम राहिला नाही की तिथं जायचं आणि कामाची क्वालिटी कंट्रोल करायची. का नाही करत? कोण तुम्हाला नाही म्हटलंय? उद्या सीएम साहेब येणार म्हणून तुम्ही सगळी मलमपट्टी करायला लागलाय. त्यांना सुद्धा हे फोटो पाठवा, आज व्हिडिओ पाठवा की हे तालुक्यात चाललंय, इथं डांबर टाकायचं आणि इथं हे करायचं. आमचाच पैसा आहे ना, आमचाच पैसा आहे ना, मग आम्ही जात पक्ष बिक्ष काय बघत नाही.
बरोबर.
तुम्ही आम्ही तुम्हाला पण चांगलं म्हणायचो, आम्हीच निवडून दिलेलं आहे, आम्ही शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुमचं काम चांगलं होतं म्हणून निवडून दिलेलं आहे. पालकमंत्री या जिल्ह्याला बरे बरे लागून गेले ना, सगळेच होते. मोठे मोठे नाव नावं होऊन गेली, तालुक्यातले होऊन गेले. कधी आम्ही सत्तेचं इतकं वकूफ बघितलं नाही. कोण तर मोडणार तर आम्ही अजिबात नाही. तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. आम्ही आम्ही मोडणार पण आम्ही वाकणार नाही. तुम्ही काही करा.
हर्षद दादा आगे बढ़ो.
आम- आमचा विषय आमच्या तालुक्यातली कामं आहेत. कुणाचं वैयक्तिक ह्यात एकाही शिवसैनिकाचं दाखवा. स्वतःची चटणी भाकरी खाऊन आलेला शिवसैनिक आहे. कोणी याच्या येतात, कोणी सत्तेच्या लालसेपोटी नाही, उद्या काय मिळेल म्हणून नाही, काय नाही. साधारण सोपा प्रश्न होता की रस्त्याचे कामं निकृष्ट झालेत. तालुक्यात झालेला शंभर टक्के रस्ता, त्यातले नव्वद टक्के कामं निकृष्ट आहेत असा आमचा आरोप आहे. खोटा असेल सिद्ध करा. आम्ही जाहीर असंच उभं राहून जाहीर स्टेजवरती माफी मागणार. तेवढं मोठं मन पण आमचं आहे. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय आणि बाळासाहेबांच्या विचारानं घडलो असलो तरी आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा संयमी शिवसैनिक आहे, म्हणून हे तुम्हाला सगळं संयमानं दिसतंय. नाही तर एका मिनिटात उलटा फिरलो असतो का नाही तर आम्हाला पण कालवा करता येतो. पण आम्हाला करायचं
रवि पाटील आगे बढ़ो. रवि पाटील आगे बढ़ो.
आम्हाला कालवा करायचा नाही, आम्हाला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. जी आले त्यांना सुद्धा आमचं विचार नाही. तुम्ही केलेली कामं असतील, तुमच्या नेतृत्वामध्ये झाली कामं असतील, तुम्ही त्याला उत्तर द्या ना. आपण वन टू वन बोलू ना. हे असं करून काय नाही. बा थोड्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागल्यानंतर जनता समोर येणारच आहे, सगळं जनतेच्या पटलावर जाणार आहे. पण ही परिस्थिती, ही जर सत्तेची पद्धत असेल तर पुन्हा ही सत्ता दिसणार नाही तालुक्यात, एवढं पण तुम्हाला या माध्यमातून सांगतो.
चालेल.